भस्मासुर आणि भगवान महादेव गर्वाचा अंत. एक असुराची तपश्चर्या. प्राचीन काळी राक्षस भस्मासुर अत्यंत पराक्रमी आणि कठोर तपश्चर्या करणारा असुर होता. त्याच्या हृदयात एकच इच्छा होती, अमरत्व प्राप्त करणे आणि अवघ्या त्रिलोकांवर राज्य करणे. या उद्देशाने त्याने घोर तपस्या सुरू केली. वर्षानुवर्षे भस्मासुर हिमालयाच्या पर्वतांमध्ये कठोर साधना करत राहिला. त्याच्या तपश्चर्येच्या तेजाने संपूर्ण ब्रह्मांड थरारले. त्याने कठोर वेदना सहन केल्या, प्रखर उन्हात उभा राहून प्राणवायू रोखून भगवान महादेवांची उपासना केली. शेवटी त्याच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान महादेव त्याच्या समोर प्रकट झाले. भक्त, मी तुझ्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. तुला हवे ते वरदान माग. भस्मासुर आनंदाने चकित झाला. त्याने नम्रपणे उत्तर दिले, हे महादेव, मला असे वरदान द्या की मी ज्या कुणाच्या डोक्यावर हात ठेवेन तो क्षणार्धात भस्म होईल. महादेव, जे नेहमीच भक्तांचे कल्याण करतात, त्यांनी त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला हे अद्भुत वरदान दिले. गर्व आणि विनाशाची सुरुवात. भस्मासुराला वरदान मिळताच त्याच्या मनात अहंकाराने मूळ धरले. आता तो संपूर्ण ब्रह्मांडावर अधिराज्य गाजवू शकतो असे त्याला वाटले. त्याच्या मनात अचानक एक विचार आला, जर हे वरदान खरे असेल तर मी प्रथम त्याची चाचणी महादेवांवरच करून पाहतो. हा विचार करताच त्याने लगेचच महादेवांकडे वळून त्यांच्यावर हात ठेवण्यासाठी पुढे जाण्यास सुरुवात केली. महादेवांना भस्मासुराच्या हेतूचा बरोबर अंदाज आला. त्यांना समजले की हा असुर शक्तीच्या गर्वाने अंध झाला आहे. संकट टाळण्यासाठी त्यांनी पळायला सुरुवात केली. महादेव हिमालयाच्या पर्वतावरून वेगाने धावत होते, त्यांच्या मागे भस्मासुर पाठीशी लागला होता. कधी कैलास पर्वतावरून, कधी घनदाट जंगलातून, कधी विशाल नद्यांवरून महादेव सर्वत्र धावत होते. अखेर या संकटातून सुटका मिळवण्यासाठी भगवान महादेव मदतीसाठी भगवान विष्णूंकडे पोहोचले. भगवान विष्णूंची युक्ती, मोहिनीचा मोहजाल. भगवान विष्णूंनी परिस्थिती समजून घेतली आणि ते स्मितहास्य करत म्हणाले, हे महादेव, चिंता करू नका. हा गर्विष्ठ असुर स्वतःच्या गर्वात अडकूनच नाश पावेल. त्यानंतर भगवान विष्णूंनी एक अत्यंत मोहक आणि सुंदर स्त्रीचे रूप धारण केले, मोहिनी. मोहिनीचे सौंदर्य पाहताच भस्मासुर तिच्या प्रेमात पडला. त्याच्या डोळ्यांत एक विचित्र चमक उमटली. मोहिनी त्याच्याकडे पाहत हसली आणि म्हणाली, हे वीर, जर तू खरोखरच शक्तिशाली असशील तर माझ्यासोबत नृत्य करशील का? भस्मासुर आपल्या सामर्थ्यावर गर्व करत होता. तो आत्मविश्वासाने म्हणाला, हे सौंदर्यवती, मी त्रिलोकांमध्ये सर्वात सामर्थ्यशाली आहे. नृत्य करणे माझ्यासाठी काहीच नाही. भस्मासुराचा शेवट. मोहिनीने भस्मासुराला नृत्य शिकवायला सुरुवात केली. ती जसे हालचाल करत होती, भस्मासुरही तसाच तिचे अनुकरण करत होता. तिच्या मोहक आणि जादुई हालचालींमध्ये तो इतका गुंतून गेला की त्याला त्याच्या बुद्धीचा विसर पडला. अखेरीस मोहिनीने नृत्य करताना स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. भस्मासुरही तिच्या हालचालींचे अनुकरण करत अनाहूतपणे स्वतःच्या डोक्यावर हात ठेवतो आणि भस्म. क्षणात त्याचा देह जळून राख झाला. महादेव हे सर्व पाहून प्रसन्न झाले. त्यांनी भगवान विष्णूंचे आभार मानले आणि कैलास पर्वतावर परत गेले. या कथेतून आपण काय शिकतो? शक्तीचा अहंकार नाशाला कारणीभूत ठरतो. वरदानाचा उपयोग सत्कर्मासाठी करावा, दुरुपयोग केल्यास परिणाम भीषण असतो. गर्व आणि लालसेचा शेवट नेहमीच विनाशाने होतो.